आगामी काळात जिल्ह्यात गणेशोत्सव, श्रीकृष्ण जन्माष्टमी, दहीहंडी, पोळा, ईद ए मिलाद असे सर्वधर्मीय सण उत्सव साजरे होणार आहे. हे सर्व उत्सव शांततेत पार पडण्यासाठी जिल्हा प्रशासनाला सर्वांनी सहकार्य करावे, ही आपली सर्वांचीच सामूहिक जबाबदारी आहे, असे प्रतिपादन प्रभारी जिल्हाधिकारी डॉक्टर नितीन व्यवहारे यांनी केले. नियोजन सभागृह येथे जिल्हा प्रशासन व पोलीस विभागाच्या वतीने आयोजित जिल्हा शांतता समितीच्या बैठकीत ते बोलत होते. प्रादेशिक परिवहन विभागाने मिरवणुकीदरम्यान वाहतूक व्यवस्थेकडे लक्ष द्यावे. गणेशोत्सव वीज पुरवठा खंडित होणार नाही, तसेच मंडळांना वीज जोडणी महावितरण कंपनीने उपलब्ध करून द्यावी. सार्वजनिक बांधकाम विभागाने खड्डे असलेल्या रस्त्यांची डागडुजी करावी. अन्न व औषध प्रशासन विभागाने मिठाई, अन्नपदार्थाची तपासणी करावी, अशा सूचना प्रभारी जिल्हाधिकारी डॉक्टर व्यवहारे यांनी दिल्या. डीजेऐवजी लेझिम नृत्य, ढोल, ताशे असे पारंपरिक वाद्ये वाजवावीत. गणेश मंडळांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून जास्तीत जास्त भक्तांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करावा, जेणेकरून गर्दीला आळा घालता येईल. तसेच प्रशासनाच्या नियमांचे पालन करणे आवश्यक आहे. अफवांवर विश्वास ठेवू नका. अफवा लक्षात येताच तात्काळ पोलिसांशी संपर्क करा, असे आवाहन करण्यात आले.